ईद निमित्त डबल ए शेख यांच्याकडून मित्रमंडळीस खिरखुर्माचे वाटप. येवला येथे सामाजिक कार्यकर्ते डबल ए शेख यांच्या वतीने मित्रमंडळी तसेच राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील अधिकारी तसेच पत्रकार मित्र यांना ईद निमित्त खीर खुर्माचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मित्रमंडळी व अधिकारी व पत्रकार यांनी ईद निमित्त त्यांना शुभेच्छा दिले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हम सब मिलकर एक साथ रहते हैं तो उसमें कुछ ना कुछ होना चाहिए, लेकिन जहाँ पे हम दिल लगाते हैं वहाँ भी कुछ मसले मसाइल खड़े हो जाते हैं. जैसा हम दूसरों को मोहब्बत देते हैं, वैसे सामने वालों ने भी हमारे लिए मोहब्बत देना चाहिए. एक बात है, सुना था तेरे शहर में वफा मिलती है, सुना था तेरी शहर में वफा मिलती है, टूटे हुए दिलों की दवा मिलती है. बस यही सुनकर आए थे तेरे शहर, मगर यहाँ तो दिल लगाने की भी सजा मिलती है. रमजान ईद निमित्ताने दरवर्षाप्रमाणे यावर्षीही हा शेख परिवार ईदसाठी सर्व समाजातील सर्व धर्माचे लोक माझ्याकडे शिरखुर्मा घेण्यासाठी येत असतात आणि यामध्ये सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, लेखक, कला, हे पत्रकार, त्याचबरोबर पोलीस स्टेशन, माझे सर्वांशी संबंध असल्यामुळे सर्वच माझ्या हाकेला ओ देऊन एक प्रेमाची जाणीव मला करून देतात. सर्व माझ्याकडे येतात, शिरखुर्मा घेतात आणि मला शुभेच्छा देतात. दरवर्षाप्रमाणे मी हा कार्यक्रम अतिशय आमचा परिवार आनंदाने करीत असतो आणि यातून चांगले सुसंवाद साधले जातात आणि सुसंवाद साधून एकमेकाच्या भेटीगाठी होण्यावर आमचा भर असतो. आणि या देशामध्ये देश प्रथम महत्त्वाचा आहे. या देशासाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो आणि हा कार्यक्रम घेत असताना मनस्वी भरपूर आनंद असतो. आणि या ठिकाणी आपण सर्वच म्हणजे पत्रकार असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील सर्वच मान्यवर इथे येतात आणि माझा थोडासा उत्साह वाढवतात, मला शुभेच्छा देतात, त्यामुळं मनाला खूप आनंद होतो. असंच यापुढेही आपण येत राहावं आणि आपल्या आभार मानण्याऐवजी आपल्या ऋणात मला ठेवावं अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.